1000 वर्षापूर्वी Maharashtra त बांधलेलं सर्वात मोठं मंदिर किंवा अजूनही सोशल मीडियावर सर्वात जास्त फेमस असलेलं मंदिर, ज्याच्याविषयी अनेक गैरसमज आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात निर्माण करण्यात आलेल्या दोन किल्ल्यांवर दरवर्षी हजारो पर्यटक जातात. पुण्यापासून किंवा मुंबईपासून जवळ असणारे हे दोन किल्ले म्हणजे लोहगड आणि विसापूर. आणि या भाजे लेणीच्याच परिसरामध्ये अजून दोन लेण्या आहेत की ज्या भाजे इतक्याच महत्त्वाच्या आहेत, किंबहुना Maharashtra च्या लेणी स्थापत्य आणि Maharashtra च्या धार्मिक स्थित्यंतराचेही साक्षीदार आहेत. आणि या दोन लेण्या आहेत कार्ले आणि Bedsa, ज्या नावाने जवळजवळ 100 ते 150 वर्ष जगभरातल्या इतिहास अभ्यासक, पुरातत्व संशोधकांना भुरळ घातली, ज्याच्या काळात निर्माण झालेल्या धार्मिक वास्तू, ज्याच्या काळात निर्माण झालेले शिलालेख, ज्याच्या काळात निर्माण झालेले स्तूप, लेण्या, स्तंभ यांचा अभ्यास करत 1000पेक्षा जास्त पुस्तकं प्रकाशित झाली आहेत, ज्याच्या कारकिर्दीचा उल्लेख केल्याशिवाय भारताचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही, असा सम्राट अशोक. पुणे आणि मुंबईपासून अगदी तासाभराच्या अंतरावर असणाऱ्या या दोन लेणी समूहांनी Maharashtra च्या धार्मिक स्थित्यंतराचा काळ फार जवळून अनुभवला आहे. नमस्कार, माझं नाव केतन. Pura Paryatan या सिरीजमध्ये.